सुकडी ग्रामपंचायत कार्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 18 जुलै रोजी अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था एकोडी गोंदिया यांच्या पुढाकाराने तिरोडा तालुक्यातील ग्रामपंचायत सुकडी डाकराम कार्यालय येथे पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा व माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मोलाचे योगदान आहे. येथील कष्टकरी मजूर वर्गांसाठी त्यांनी आपले प्रखर विचार मांडले आहेत. पत्रकारांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घराघरात पोहोचवा, असे आवाहन पुण्यतिथी कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेता जगदीश उर्फ बालूभाऊ बावनथडे, जिल्हा परिषद सदस्य यांनी केले. याप्रसंगी प्रामुख्याने सुकडीचे सरपंच सुनील मेश्राम, उपसरपंच संदीप कुर्वे, निशाताई वासनिक, मुन्ना बिंझाडे, दलित सामाजिक सेल जिल्हा उपाध्यक्ष देवेंद्र चौधरी, माजी युवा अध्यक्ष NCP Tiroda Lokesh Raut, रोजगार सेवक राजेंद्र मेश्राम, उमेश मेश्राम, सुरेश रायकर, ग्रामपंचायत सदस्य ठाकरे सर, मुख्याध्यापक महेंद्र मेश्राम, सोनू भोयर, चंद्रशेखर बावनथडे, विपिन गजभिये, रमेश कापसे, सुनीताताई कोटेकर, प्रगती बिसेन, सदानंद बोपचे, राजेशकुमार तायवाडे, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था, उपाध्यक्ष आरिफ पठाण, अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था, सचिव टेकसिंह पुसाम, पौर्णिमा तायवाडे, मुन्नीबाई ठाकरे, हर्षवर्धन मेश्राम उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे व संदीप कुर्वे यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे संचालन सुरेश रायकर व आभार आरिफ पठाण यांनी मानले.